तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे हा चेअरमनचा मनमानी कारभार. भगवान सिंग जमादार यांना न्याय मिळेल का? हे आहेत भगवान सिंग अजब सिंग जमादार, अर्पण सेवाभावी संस्था धुळे संचलित विजा भज प्राथमिक आश्रमशाळा, अजनाळ, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या ठिकाणी एकोणीसशे नव्याण्णव पासून स्वयंपाकी या पदावर कार्यरत आहेत. आज त्यांना न्याय मिळावा म्हणून पत्रकार परिषद घेत पत्रकारांसमोर विजा भज प्राथमिक आश्रमशाळेचा काळाबाजार कारनामा उघड केला. पहा ही बाईट, काय म्हणतात जमादार, ऐका.
यांच्या आधी जे संस्था चालक होते अशोक आधार पाटील म्हणून अंमळनेरचे, यांनी ही संस्था विकत घेतली. या संस्थेला विकत घेतल्यानंतर माझ्या मुलीचं लग्न होतं सतरा एप्रिल दोन हजार बावीसमध्ये. त्या लग्नामध्ये हे जे आत्ता सध्याच्या परिस्थितीत जे संस्था चालक आहेत योगेश प्रतापराव सोनवणे यांनी त्या संस्था चालकाला शिवीगाळ केली, त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला माझ्या मुलीच्या लग्नामध्ये आणि त्यांच्याकडनं ही संस्था ब्लॅकमेल करून विकत घेतली. याच्या सर्व कर्मचाऱ्यांनाही ब्लॅकमेल केलेलं आहे. आणि मला तर बळजबरीने, म्हणजे मला नव्हे तर जे कर्मचारी भरती केलेली मागच्या संस्था चालकांनी त्या कर्मचाऱ्यांनाही काढून टाकलं. आणि त्या कर्मचाऱ्यांची परिस्थिती आज इतकी खराब आहे, कारण त्यांनी डोनेशन पण दिलेले आणि त्यांना काढून बी टाकलं. तर दोघं कर्मचाऱ्यांच्या ज्या आया आहेत त्या अक्षरशः मरण्याच्या उंबरठ्यावर आहेत.
कारण मुलांना पैसेही भरले, त्यांच्याकडनं चार चार वर्ष कामं करून घेतले यांनी आणि त्यांना दादागिरीमध्ये काढून टाकलं. त्यांचे प्रस्ताव देखील केलेले शासना दरबारी, तरी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. दोन हजार चोवीसमध्ये मी माननीय सचिव साहेबांना पत्रव्यवहार केले, त्यांच्याकडनं सुनावणी आली. इथं चौधरी म्हणून निरीक्षक आहेत, त्यांनी ती सुनावणी दाबून घेतली अडीच महिने. का तर ही संस्था या नवीन संस्था चालकांच्या नावावर व्हावी म्हणून त्यांनी ते दाबून घेतलं ते पत्रव्यवहार. आणि तीन डिसेंबर रोजी मला सुनावणीला बोलवलं. सुनावणीला बोलवलं तर त्याच्यात कारण त्यांनी टाकलं की तुम्ही व्ही आर एस घेतला त्याची सुनावणी. म्हणजे मी जे मुद्दे दिलेले होते की बुवा चौकशी लावा, त्याच्यात मी दोषी असेल तर मलाही बडतर्फ करून टाका, माझी कुठली हरकत नाही. आणि याच्यात माझा एकही शब्द चुकीचा निघाला तरी माझ्या सर्व बंधूंना विनंती तर माझ्यावर रीतसर कारवाई व्हावी.
ऐकली काय म्हणाले भगवान सिंग जमादार की फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून माझ्याकडून बळजबरीने दमदाटी करून शिवीगाळ करून राजीनामा घेतला, तसेच दोन हजार चोवीस ते आजपर्यंत माझे वेतन बंद करण्यात आले. म्हणून सवाल असा उभा राहतो की चेअरमन साहेब, कामावरून टाकण्याचा काय अधिकार दिला आहे तुम्हाला? कायमस्वरूपी कर्मचाऱ्याचे वेतन थांबवले, त्याच्यावर व त्याच्या परिवारावर आर्थिक संकट व उपासमारीची वेळ आली आहे. मग त्याने काय आत्महत्या करायची? जर का तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्याचे एवढे मोठे शोषण करत आहात तर विद्यार्थ्यांचे केवढे शोषण होत असेल, केवढे मोठे शोषण करत असणार, असाही सवाल या निमित्त उपस्थित होतो. चेअरमन साहेब, भगवान सिंग जमादार व परिवार विचारताहेत तुम्हाला की आमच्या पाठीवर मारा, पोटावर मारू नका. पुन्हा ऐका ही बाईट, काय म्हणतायत भगवान सिंग जमादार.
खंडणी मागितली जाते, खंडणीचं नाव दिलेलं आहे की शाळेचा किरकोळ खर्च.
कोण मागतं?
संस्था चालक
काय नाव?
योगेश प्रतापराव सोनवणे याच्या आधी अशोक आधार घ्यायचे, अशोक आधार पाटील घ्यायचे, दोन टक्के कर्मचाऱ्यांकडनं पगाराचे दोन टक्के
हा दर महिन्याला ग- घेतला होता.
दर महिन्याला घेतला जातो. कर्मचाऱ्यांना म्हणजे अक्षरशः दाबूनच ठेवलेलं आहे. त्यांनी कोण करायचं नाही, मला तर मारण्याच्या बी धमकी आहे. मला नाही वाटत की मी इथून घरी जाईल. याच्यात जो भदाने म्हणून अधीक्षक आहे, अधीक्षकची चोवीस तास बारमाही ड्युटी, तेरा तेरा महिन्याचा पगार घेतो हा. हा चार दिवस शाळेवर नसतो अधीक्षक. आणि अधीक्षकचं म्हणणं आहे अधिकारी माझ्या खिशात आहे, आणि ते आत्ता सत्यही झालेलं आहे. आता मी निवेदन दिलं, सहाव्या मिनिटाला भदाने अधीक्षकच्या व्हॉट्सअपचा निवेदन गेलं, सातव्या मिनिटाला त्यांनी यांना फोन लावला चेअरमनांना, आणि चेअरमनांनी मला धमकी दिली, तुमचा मुलगा काय गेला ऑफिसमध्ये, मुख्याध्यापकांच्या सोबत गेला का म्हणे. आता मुख्याध्यापक कुठं होते ते मला तर काही माहीत नव्हतं, मी मुलाकडे देऊन दिलं मी येण्याऐवजी.
म्हणजे अशी परिस्थिती चालू आहे. मारण्याच्या तोडण्याच्या धमकी, खर्च झाले कोट्यावधी रुपये तरी भोगून घेईल पण मारून टाकेल, म्हणजे ह्या प्रकारच्या धमक्या दिल्या जातात. आणि त्या माणसावर दोन हजार एकवीस मध्ये एक नगरसेवकला हाफ मर्डर आणि दरोड्याच्या गुन्ह्याखाली गुन्हा दाखल केलेला आहे ठाणेर पोलीस स्टेशनला, तरी त्या माणसाने फरार घोषित असल्यानंतर सहा महिन्याचं वेतन घेतलेलं आहे, रेग्युलर वेतन घेतलेलं आहे. याच्यावरनं तुम्ही अंदाज करू शकता. म्हणजे मी बोलताना तर मला आतून तर खूप त्रास होतोय, पण मला ते बोलावं लागतंय कारण माझ्यावर प्रसंग संध्याकाळी येऊ शकतो.
मग तुम्ही पोलीस कंप्लेंट का नाही केली जीवित ठार मारण्याची धमकी?
नाही, पोलीस कंप्लेंट म्हणजे पोलीस दखल, जर एवढं प्रकरण आहे, पोलिसांनी फरार घोषित केलेलं आहे त्या माणसाला, आणि तो माणूस जर कधी समजा वेतन रेग्युलर घेतोय, मग याचा अर्थ काय समजू शकतो आपण?
तो विषय नाही, विषय तुम्हाला जीवित ठार
काय नाव त्याचं?
योगेश प्रतापराव सोनवणे.
मारण्याची धमकी देतो, मग तुम्ही पोलीस कंप्लेंट का नाही केली असं?
दादा, पोलीस कंप्लेंटचं हे जे शेवट परिवार जे ना, परिवार आजही आत्ताही या मिनिटालाही परिवार संकटातच आहे.
नाही ना, इतकं
माझं तुमच्या समोर येण्याचं कारण तेच आहे.
इतकं युपी बिहार थोडी चालू आहे.
नाही, युपी बिहारच आहे दादा हे. अहो, नगरसेवकला मारहाण केली, ते प्रकरणच दाबलं गेलं, म्हणजे मीडिया गाजवलेली त्या माणसाने, तरी पण दाबलं गेलं ते प्रकरण आणि मुख्याध्यापकांना दबाव टाकून आणि ते वेतन काढून घेतलं. काल परवा मुख्याध्यापकांवरही मारहाण झालेली, म्हणजे मारहाण करण्याचा प्रयत्न केला, मारहाण काही होऊ दिली नाही शाळेमध्ये. आणि शाळेत जे सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत यांचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही, बायोमॅट्रिकचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. शासनाची फसवणूक अशा प्रकारे होते. एकच विद्यार्थी दोन वेतन घेतोय, एक परिपोषणार्थ अनुदानही एकच विद्यार्थी घेतोय आणि पोषणार्थ अनुदानही एकच विद्यार्थी घेतोय. हे सुद्धा शासनाने चौकशी केली, मी चौकशी मागितलेली, पण चौकशी आज पण झालीच नाही. मग याच्यावर
ऐकली चेअरमन साहेब, आपण खुशाल कर्मचाऱ्यांकडून खंडणी मागतात, त्याला आपण गोंडस नाव दिलं आहे. ते नाव म्हणजे शाळेचा किरकोळ खर्च. या नावाने, या किरकोळ खर्च नावाने तुम्ही उघराणी करतात, तुम्ही पैसे वसूल करतात, त्यांच्याकडून वसूल करतात, कर्मचाऱ्यांकडून वसूल करतात आणि आपला खिसा भरतात आणि एसीत राहतात, एवढ्या मोठ्या गाडीत फिरतात. थोडीफार काही वाटत नाही आपल्याला? असंही म्हणणं वावगं होणार नाही. या कर्मचाऱ्यांना लुटण्यासाठी व शासनाला मूर्ख बनवण्यासाठी तुम्ही चेअरमन झालात का? किंवा तुम्ही संस्था निर्माण केली का? यासाठी तुम्हाला शासनाने संस्था दिली का? यासाठी आश्रमशाळा उपलब्ध केली का? यासाठी आश्रमशाळा मंजूर केली का? चेअरमन साहेब, तुम्हाला यासाठी आश्रमशाळा दिली नाही. शासनाने कशासाठी दिली आहे हे तुम्हाला चांगले माहीत आहे आणि माहिती असेल तरी तुम्हाला सांगतो, भटक्या विमुक्त जातीच्या मुलांवर चांगले संस्कार घडावे, शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, मुला मुलींमध्ये शिक्षणाचे गळतीचे प्रमाण कमी व्हावे, विजाभज मुला मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक तसेच सर्वांगीण विकास व्हावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शासनाने तुम्हाला ही आश्रमशाळा दिली. परंतु तुमच्या शाळेत एवढा सावळा गोंधळ चालतो, तुम्ही चालवले आहे. कुशल कायमस्वरूपी कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकतात, याला काय म्हणावं? पैशांची मस्ती आली का तुम्हाला? का तुमचा करविता धनी कोण आहे? करविता धनी दुसराच आहे का? का समाज कल्याण विभागाचे अधिकारी तुमच्या खिशात आहेत? का आमदार खासदारांचा तुम्हाला पाठिंबा आहे? असे अनेक सवाल या निमित्त उपस्थित होत आहेत. चेअरमन साहेब, एक लक्षात घ्या, संस्था व्यवस्थापन व आपल्या कार्यालयामुळे गेल्या दहा महिन्यापासून भगवान सिंग जमादार हे शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रासाला सामोरे जात आहेत. त्यांची व त्यांच्या परिवाराची प्रचंड मानहानी होत आहे. कायम कर्मचाऱ्यास शासनाच्या सर्व लाभापासून आपण वंचित ठेवत आहात. त्यामुळे त्यांच्या परिवारात अनेकदा आत्महत्येचे विचार त्यांच्या मनात येत आहेत. तर काय त्यांनी खरोखर आत्महत्या केली पाहिजे का, असे सवाल या निमित्त उपस्थित होत आहेत. म्हणून भगवान सिंग जमादार हे दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहेत व त्यांच्या परिवाराला व त्यांना काही बरे वाईट झाले तर चेअरमन साहेब व तुमचे व्यवस्थापन व कार्यालय, तुमचं कार्यालय जबाबदार असेल हे लक्षात घ्या. आज तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर काही बातमी आवडली असेल, बातमीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.